नमस्कार. साधा एक वन अधिकारी निघाला कोट्यावधींचा मालक. त्याच्या गुप्त तिजोरीत सापडले चक्क 1.43 कोटी रुपये अन 1.5 किलो सोनं. 5 महिन्यात होणार होता सेवानिवृत्त. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ओडिशामध्ये एक खूपच धक्कादायक घटना घडली असून या घटनेनं संपूर्ण देशच हादरला आहे. ओडिशामध्ये दक्षता विभागाने एका कनिष्ठ वनाधिकाऱ्याच्या घरावर टाकलेल्या छाप्यात कोट्यावधींची रोकड सापडल्याची घटना समोर आली आहे. या अधिकाऱ्याच्या घरात एका गुप्त तिजोरीत लपवून ठेवलेली 1.43 कोटी रुपयांची रोकड, 1.32 कोटींचे बँक डिपॉझिट्स, त्याचबरोबर 1.5 किलो सोनं आणि 4 किलो चांदी. इतकेच नाही तर अनेक ठिकाणी घरे आणि मौल्यवान जमिनी इतके घबाड सापडले आहे. कोरापुट जिल्ह्यातील jaipurforestrange येथील डेप्युटी रेंजर असलेले रामचंद्र नेपाक यांच्याशी संबंधित 6 मालमत्तांवर एकाच वेळी शुक्रवारी दक्षता विभागाने धाडी टाकल्या, अशी माहिती दक्षता विभागाने दिली. या अधिकाऱ्याकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याचा आरोप झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे 5 महिन्यानंतर हे अधिकारी सेवानिवृत्त होणार होते.